नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आघाव आणि आज आहे आपल्या पंचेचाळीस दिवसाच्या चॅलेंजचा विसावा दिवस. तर आजची कंडिशन दाखवतो तुम्हाला पक्ष्यांची. तर तुम्ही बघू शकता आजची कंडिशन पक्षाची. तर आपण पाणी वगैरे काढलेलं आहे. तर मेडिसिन काल आपण टायलोसिन पावडर सांगितलेली आहे, ती टायलोसिन पावडर चालू केली आपण. तर तिचा वापर करणार आहे. आणि तुम्ही फीड बघू शकता, आपण फीड टाकलेलं नाही पण पूर्ण भांडे खाली व्हायला पाहिजे या हिशोबाने चालू आहे सगळं नियोजन. तर खाद्य वगैरे झालंय, पाणी वगैरे टाकतोय, काढून घेतोय आपण. खराब पाणी दिवसातून दोन टाइम काढतो, सकाळी एकदा संध्याकाळी एकदा, अशा पद्धतीने दोन दोन टाइम करतो. रॅकिंग चालू असते आपली दररोजची पायाने. आता आज विसावा दिवस आहे, आपल्याला जागा वाढायची आहे, तर ती कशा पद्धतीने वाढवली जाईल, शेवटपत्र पक्षी किती दिवसात काळापत्र जाईल ते सगळं तुम्हाला मी व्हिडिओ सांगत राहतोय. तर अजून सांगत राहणार आहे. तर पक्षी दाखवतो एकदा मी, पूर्ण पक्षी बघू शकता उघडा पडलेला आहे. काय होतं की जे शेपूट आहे जास्त प्रमाणात नाही पाहिजे, पक्षी जेवढा उघडा असेल तेवढा चांगला असतंय. तुम्हाला दाखवतोय, हे बघू शकता पूर्ण पक्षी उघडा पाहिजे. बघू शकता पक्षी जास्त केस नाही पाहिजे अंगाला, म्हणजे पक्षी वजन घेतोय याचा अर्थ असा होतो की पक्षी जास्त वजन घेतोय. तर तुम्हाला पक्षी अजून एकदा दाखवतो. तर अशा पद्धतीने पक्ष पक्षी व्यवस्थित आहे. आज आपण त्यांची साईज वगैरे घेणार आहे, त्याचा व्हिडिओ यूट्यूब चॅनलला अपलोड करणार आहे आपण. आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकणार आहे वजनाचा. आज विसावा दिवस की किती वजन असतं म्हणून, तर त्याचा व्हिडिओ आपण यूट्यूब चॅनल टाकणार आहे, तुम्ही नक्की बघा तो व्हिडिओ. आणि पक्षीची व्यवस्था खूप चांगली आहे, पक्षी बघून घ्या तुम्ही. जागा वगैरे वाढवलेली आहे आपण, जागा काम बाकीचं केलेलं आहे. रॅकिंग कशी करतो ते एकदा थोडं दाखवतो की अशा पद्धतीने रॅकिंग करतो. मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवत असतो आपण की कशा पद्धतीने रॅकिंग वर केली जाते. तर पायाने आपण रॅकिंग करतो शक्यतो विसाव्या दिवसापर्यंत, आणि त्याच्यानंतर आपण रॅकिंग मशीनच्या सहाय्याने करतो. पाणी वगैरे काढलेलं आहे तर, आणि खाद्य पण टाकलेलं आहे. किती नंबर खाद्य चालू आहे तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही बघू शकता तर ती तीन नंबरची गुणी चालू आहे आपल्याला आता. ग्रोवर बॉयलर ग्रोवर चालू आहे सगुना कंपनीचं तीन नंबरचं खाद्य. तर अशा पद्धतीने तीन नंबर खाद्य चालू आहे. आणि मर बघू शकता आपल्या फार्मवरती एक दोन पक्षी मेलेले, शक्यतो ते अटॅकचेच आहे, त्याच्या पोटात वगैरे पाणी वगैरे काही संबंध नाही अजून. तर अटॅकचे दोन मर आहे. तर आजचं जे वजन आहे ते आपण युट्यूब चॅनल टाकणार आहे, तुम्ही बघा. आणि बारदाणे वगैरे सगळे वर असतात. एका जणाने मला कमेंट केली होती की भाऊ जी बारदाणे चाळीस दिवसाच्या वरती कसे पाहिजे, तर पूर्ण खाली पाहिजे तीस दिवसानंतर, ते मी सांगणार आहे पुढं. आणि जी फॅन आहे ते आपण चालू करत असतो, तर एक मी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने चालू करतो. तुम्ही पक्षी बघा वर. तर तुम्ही बघू शकता फॅन आपण चालू केले. तर आजपासून आपण फॅनचं नियोजन म्हणजे दोन तीन दिवसापासून चालू आहे आपले फॅन. ते गरजेचे आहे, थंड वातावरण व्हावं, त्या साईडने थोडं ऊन येतंय, तुम्ही बघू शकता थोडं ऊन येतंय, ते गरजेचं आहे सकाळ सकाळी, त्याच्यामुळे आपण ते ऊन पाहिजे. तर आजची सगळी कामं झाले, फॅन वगैरे चालू केले आणि सगळ्या गोष्टी आपण केलेल्या आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि.